अचानक धूर आणि आगीच्या ज्वाळा, डेकोरेशनच्या गोदामाला भीषण आग, नागपुरात खळबळ. नागपूरच्या झिंगाबाई टाकळी परिसरातील बगदादी नगर येथे आज सोमवारी सकाळी डेकोरेशनच्या एका मोठ्या गोदामात लागलेल्या भीषण आगीने परिसरात एकच खळबळ उडाली आणि या घटनेत गोदामातील मोठ्या प्रमाणावर डेकोरेशन साहित्य जळून खाक झाले. लाखोंच्या वरचे आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतो आहे. सुदैवाने वेळेवर नियंत्रण मिळवल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि मोठा अनर्थ टळला. बगदादी नगर परिसरात तब्बल दहा ते बारा मोठे डेकोरेशनचे गोदाम आहेत. आज सोमवारी सकाळपासून सुमारास अचानक गोदामाच्या मागील बाजूने धूर आणि ज्वाळा उठू लागल्या. क्षणातच आगीने भीषण रूप धारण केलं. संपूर्ण गोदामाला वेढा घातला. परिसरात ज्वालांचे प्रचंड प्रमाण, धूर आणि स्फोटासारखा आवाज झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेची माहिती मिळताच नागपूर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंच फायर स्टेशनच्या मदतीने पाणी आणि फोम स्प्रेच्या सहाय्यानं सलग काही तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग पूर्णपणे नियंत्रणात आणण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत गोदामातील डेकोरेशन सामग्री पूर्णपणे जळून खाक झालेली होती. Bureau report, S B N Marathi, Nagpur.